नमस्कार मंडळी, आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत ज्ञानेश्वरी आपल्या जीवनाचा आधार या विषयावर, म्हणजेच संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली अमूल्य ग्रंथ ज्ञानेश्वरी आपल्या जीवनात किती उपयुक्त आहे, तिचं महत्त्व काय आहे आणि आजच्या आधुनिक युगात तिचं स्थान काय आहे. यात ज्ञानेश्वरीचा महिमा, त्याचे जीवनातील महत्त्व, त्यातील तत्त्वज्ञान, आध्यात्मिक उपयोग आणि आधुनिक काळातील उपयुक्तता याचा समावेश आहे. माऊलीचं स्मरण केल्यावरच जीवनात नवा प्रकाश दिसतो. तर मंडळी, आज आपण ज्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत तो केवळ एक ग्रंथ नाही, तो आहे अंधारात दिवा, दुःखात आशा आणि शोधात दिशा देणारा. ज्ञानेश्वरी ही संत ज्ञानेश्वर माऊलींचं हृदय आहे आणि तेच हृदय आपल्या जीवनाला आधार देत असतं. सर्व शास्त्रांचा सार आहे ज्ञानेश्वरी. चला तर मग सुरुवात करूया या पवित्र प्रवासाला. तर मंडळी, संत ज्ञानेश्वर म्हणजेच आपली ज्ञानदेव माऊली, ज्ञानेश्वर माऊली हे महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक तेजस्वी रत्न, एक योगी, एक कवी आणि एक तत्त्वज्ञ. ज्ञानेश्वर माऊलींचं जीवन म्हणजे त्याग, सहनशीलता, भक्ती आणि ज्ञान यांचं मूर्तिमंत उदाहरण. त्यांनी भगवद्गीतेचा मराठी भाषांतर आणि त्यावर भाष्य करणारा ग्रंथ लिहिला, तो म्हणजे ज्ञानेश्वरी. त्यांनी लिहिलेला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ म्हणजे भगवद्गीतेचं मराठी भाषांतर नव्हे, तर ती एक भक्ती आणि ज्ञानाचं समन्वय असलेली तत्त्वज्ञानात्मक काव्यरचना आहे. हा ग्रंथ म्हणजे भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायावर संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली जिवंत, सोपी आणि आत्मस्पर्शी भाषा आहे. ती लोकांना सहज समजेल, त्यांना प्रेरणा देईल आणि आध्यात्मिक उन्नती साधून देईल या हेतूने लिहिले गेली आहे. ज्ञानेश्वर हा ग्रंथ म्हणजे भगवद्गीतेच्या 18 अध्यायांवरील संत ज्ञानेश्वरांनी केलेलं ओवीबद्ध भाष्य. त्यातील प्रत्येक ओवी ही केवळ अर्थ स्पष्ट करणारी नाही, तर ती भावनिक, तात्विक आणि आत्मिक स्पर्श करणारी आहे. ज्ञानेश्वरी या ग्रंथात आहे 7000हून अधिक ओव्यांमधून व्यक्त झालेलं गीतेचं गहन तत्त्वज्ञान. गीता म्हणजे भगवान श्रीकृष्णांची वाणी आणि ज्ञानेश्वरी म्हणजे ती वाणी माऊलीच्या रसाळ भाषेतून लोकांपर्यंत पोहोचलेली. जिथे गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्तव्य, निष्काम कर्म, भक्ती आणि ज्ञान यांचे पाठ शिकवतात, तिथे ज्ञानेश्वर महाराज तेच सगळं ओवी या सुंदर मराठी काव्यातून आपल्यासमोर मांडतात. ही केवळ श्लोकांचे भाषांतर नाही, तर ती आहे एक जीवनदृष्टी. ही केवळ एक धार्मिक पोथी नाही, तर ती आहे जीवनाचं मार्गदर्शन करणारी संजीवनी.
ज्ञानेश्वरीतील प्रत्येक ओवी म्हणजे एक मंत्र आहे, एक चिंतन आहे. तर मंडळी, आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनात आज आपण डिप्रेशन, तणाव, अपयश आणि तुटलेली माणसं पाहतो. या सगळ्याचं उत्तर कुठे आहे तर ते आहे ज्ञानेश्वरीत. जिथे माणूस रोज संघर्षात आहे, जिथे ताण, चिंता, स्पर्धा यांनी मन अस्वस्थ होतं, त्यावेळी ज्ञानेश्वरी आपल्याला शांतीचं, समत्वाचं आणि श्रद्धेचं मार्गदर्शन करते. तर काही उदाहरण आपण पाहूया. तणावग्रस्त मनासाठी ज्ञानेश्वरी सांगते, तुझ ठावे न काय करी देवा, म्हणजे विश्वास ठेव, जे घडतंय ते योग्य आहे, जे होईल ते चांगल्यासाठीच होईल, कारण सर्व ईश्वराच्या इच्छेनुसार घडतं. कर्तव्य करताना निराशा आली तर कर्म करा, पण फळाची अपेक्षा नको. ज्ञानेश्वरी आजच्या तरुणांना कर्मयोग शिकवते. द्वेष आणि मत्सर, दुसऱ्यावर राग याबद्दल ज्ञानेश्वरी सांगते, त्याने हे केलं, त्याने ते केलं. माऊली म्हणतात, आपुले दोष पहावे, परदोषी चित्त न लावावे. प्रेम हेच सर्वोच्च साधन आहे. आपल्याला समतेचा, सहवेदनेचा मार्ग दाखवते. शांतीचा अभाव असतो तेथे माऊली म्हणतात, ध्यान, विवेक आणि आत्मचिंतन हेच उपाय आहेत. शांत मनातच आत्मा प्रकटतो. आपल्या अंतरात्म्यात परमेश्वर आहे, त्याला अनुभवा. आज विज्ञान सांगतं की मन शांत असेल तर निर्णय चांगले होतात. हेच ज्ञानेश्वरी सांगते, शांत चित्तातच आत्मा प्रकटतो. ज्ञानेश्वरीतले विचार हे केवळ भक्तिपर नाहीत, ते तत्त्वज्ञान, मानसशास्त्र आणि व्यवहाराचं अद्वितीय मिश्रण आहेत. ज्ञानेश्वरीतील काही प्रेरणादायक ओव्या आपण पाहूया. जे का रंजले गांजले ही ओवी एक सामाजिक संदेश आहे. ही ओवी आपल्याला सांगते, देव तेथेच आहे जिथे दुःखी माणूस आहे. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी व्हावे. माणुसकी, समता, दया ही खरी भक्ती आहे. समाजासाठी कार्य करणं म्हणजे देवसेवा. हे देवा तूची गणेशू, सकळ सिद्धीचा अधिपती. कार्याच्या सुरुवातीला श्रद्धा व नम्रता हवी. नम्रता आत्मसात होण्याची तयारी प्रत्येक कार्याची सुरुवात अशीच हवी. आपुला ठावो जीव आपणासी. आत्मज्ञानाची सुरुवात स्वतःपासून होते. आत्मज्ञान सर्व ज्ञानाचं मूळ आहे. स्वतःला जाणून घ्या, जग आपोआप समजेल. आत्मज्ञानाशिवाय मुक्ती नाही. आपलं मन, आपली दिशा, आपली कृती हाच आपला ईश्वर आहे. सर्व सुखाचे मूळ समाधान. किती बाह्य गोष्टी मिळवा, समाधान नसल्यास काहीच शिल्लक राहत नाही. बाहेर सुख शोधण्यात काहीच मिळणार नाही, समाधान आत आहे.
का वाचावी ज्ञानेश्वरी? विशेष करून आजच्या पिढीने का वाचावी ज्ञानेश्वरी? तर मंडळी, आजची तरुण पिढी करिअर, पैसे, यश यामागे धावते, पण शांती, स्थैर्य, आत्मज्ञान हरवले आहे. आजची तरुण पिढी करिअर, सक्सेस आणि स्ट्रेसमध्ये अडकली आहे. त्यांना ज्ञानेश्वरी हे गायडिंग फिलॉसॉफी देऊ शकते. ज्ञानेश्वरी काय देते? तर ज्ञानेश्वरी समत्वाची भावना देते, कर्तव्याबद्दल जागरूकता देते, कर्तव्याच्या मार्गावर स्थिरता ठेवते, स्वावलंबन वाढवते, मनशांती आणि चिंतनशीलता देते. यश मिळालं तरी समाधान नाही, पैसा आहे पण मानसिक तणाव जास्त आहे. ज्ञानेश्वरी सांगते, बाह्य गोष्टी बदलणार नाहीत, पण तुमचं अंतर्मन बदलू शकतं. माणूस मोठ्या पदावर असला तरी विचार नसेल तर खचतो. ज्ञानेश्वरी हे विचारांचं बळ देते. तर ज्ञानेश्वरी कशी वाचावी ते आपण पाहूया. दररोज फक्त 5 ओव्या वाचा किंवा ऐका. एक अर्थ समजून घ्या. समजून घेण्यासाठी सरळ भाषांतर किंवा शक्य असेल तर प्रवचन ऐका. त्यावर मनन करा, चिंतन करा. ही ओवी मला काय शिकवते हे जाणून घ्या. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही आपल्या या चॅनलवर ज्ञानेश्वरीचा मराठी अनुवाद आपण व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहेत. ते जर तुम्ही रोज ऐकले तर तुम्हाला ज्ञानेश्वरी समजण्यासाठी अतिशय उपयुक्त ते video आहेत. ते video आपण ऐकू शकता. तर मंडळी, ज्ञानेश्वरी म्हणजे फक्त एक ग्रंथ नाही, ती आहे एक जीवन पद्धती, ती आहे आधारस्तंभ जो आपल्याला प्रत्येक वळणावर दिशा दाखवतो. संत ज्ञानेश्वरांनी दिलेलं हे ज्ञानाचं अमृत आहे. आजही आपल्या जीवनाला अर्थपूर्ण आणि शुद्ध करू शकतं. तर मंडळी, ज्ञानेश्वरी केवळ एक ग्रंथ नाही, ती आहे एक दिवा, एक दिशा आणि एक जीवनदृष्टी. ती आपल्याला शिकवते संतुलन कसं साधायचं, आनंदात कसं जगायचं, कर्तव्य कसं पार पाडायचं. आजच्या काळात जिथे बाहेरचा गोंगाट वाढतोय तिथे ज्ञानेश्वरी आपल्याला अंतर्मनातील शांततेचा आवाज ऐकवते. मंडळी, ज्ञानेश्वरी आपल्याला शिकवते की जीवन हे एक आध्यात्मिक यात्रा आहे. शरीर हे साधन आहे, मन हे वाहन आहे आणि ज्ञानेश्वरी ही मार्गदर्शक आहे. ज्ञानेश्वरी वाचली, समजली आणि मनात रुजवली तर आयुष्याचं सार्थक होतं. तर मंडळी, जर तुम्हाला हे विचार प्रेरणादायक वाटले असतील, जर तुम्हाला हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि प्रेरणादायक विषयांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्यासोबत हा आध्यात्मिक प्रवास पुढे चालू ठेवूया. तर मंडळी, ज्ञानेश्वरी आपल्याला निराशेपासून प्रकाशाकडे नेते. आपण सगळ्यांनी मिळून हा प्रकाश अधिक लोकांपर्यंत पोहोचवूया. धन्यवाद.